माझं नशीब उलटपालट करणारा राजकीय पुढारी अजून पैदा व्हायचा आहे, असा हल्लाबोल भाजप महायुतीचे उमेदवार खासदार संजय पाटील यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत केला. या लोकसभा निवडणुकीत बेरंग करणाऱ्या सर्वांचा व्याजासह हिशेब चुकता करणार आहे, असा इशाराही त्यांनी दिला.
त्याच्या भरोश्यावर लोकांनी पैसा घातलेले आहेत. या जिल्ह्यातले एक माजी मंत्री आणि आमदार सध्याचे, त्यांनी 3-4 दिवसापूर्वी एक कॉमेंट्स केले होते किंवा एका भाषणामध्ये उल्लेख केला होता की उद्याच्या 4 तारखेला तुम्हाला कळेल की मी कुठल्या पाटलांचं काम केलंय, म्हणजे जो विजय होईल. माझं त्यांनाही आव्हान आहे की अजून कोण माईचा लाल पैदा झालेला नाही राजकीय पुढारी संजय पाटलाचं नशीब उलट सुलट करणारा, माझं भविष्य घडवणारे ही जिल्ह्यातली जनता आहे आणि त्यांनी ते घडवलंय आणि त्यांनी पाटीलाचं काम केलंय, हेही त्यांनी आज तुम्हाला मी स्पष्टपणाने सांगतो. त्यामुळे मला असं कुठल्या राजकीय नेत्यांनी कॉमेंट्स करून माझं नशीब बदलण्याची क्षमता अजून त्यांच्यात पैदा झालेली नाही, ही गोष्ट त्या निमित्तानं लक्षात घ्या.